ॲडव्होकेट राहुल हिवराळे मित्रमंडळ, शरद ढाकणे मित्रमंडळ, आकाश जगताप मित्रमंडळ आदी मित्रमंडळाने शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. आमदार कैलास गोरंट्याल यांना रामराम ठोकत मित्रमंडळाने घेतला अर्जुन खोतकर यांचा झेंडा हाती. माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेनेचे संपर्क प्रमुख पंडित भुतेकर यांची उपस्थिती. अंबड चौफुली इथं प्रवेश सोहळा संपन्न. ॲडव्होकेट राहुल हिवराळे मित्रमंडळ, शरद ढाकणे मित्रमंडळ, आकाश जगताप मित्रमंडळ आदी मित्रमंडळाने अंबड चौफुली इथं शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. आमदार कैलास गोरंट्याल यांना रामराम ठोकत मित्रमंडळाने माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांचा झेंडा हाती घेतलाय. आज दिनांक एकवीस जुलै रोजी रात्री आठ वाजेच्या दरम्यान अंबड चौफुली इथं प्रवेश सोहळा पार पडला. या प्रवेशासाठी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेनेचे संपर्क प्रमुख पंडितदादा भुतेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. ॲडव्होकेट राहुल हिवराळे यांचा प्रवेश सोहळा दोन दिवसांपूर्वी मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या उपस्थितीत पार पडलाय. आज जालन्यामध्ये सर्वांच्या साक्षीनं अंबड चौफुली प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीर, योगेश रत्नपारखे, राजरत्न रत्नपारखे, कांताराम राजनकर, दीपक वैद्य, राजू गायकवाड, पीटर खंडारे, सागर गुंटा, मुसा परतावले, जावेद शेख, जब्बार खान यांसह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.